गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या घटकामध्ये पंचवीस प्रश्न सोडून घेणार आहोत. बुद्धिमत्ता या घटकातील पंचवीस प्रश्न आपण सोडून घेणार आहोत, त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. ठीक आहे, आपला घटक आहे बुद्धिमत्ता. हा जो पेपर आहे हा पेपर सराव चाचणी क्रमांक पाच मधील एकतीस आठ दोन हजार चोवीस ला झालेला आहे, अहमदनगर जिल्हा परिषदेने घेतलेला. बुद्धिमत्तेचे एकूण पन्नास प्रश्न आहेत. पन्नास पैकी पहिल्या भागात आपण पंचवीस सोडून घेऊ, हा याचा भाग पहिला आहे. ठीक आहे, आणि नंतर दुसऱ्या भागात पंचवीस सोडून घेऊ. ओके, चला आपण प्रश्नांना सुरुवात करू. बाकीच्या या ज्या सूचना आहेत ह्या कॉमन आहेत, त्याच्यामुळे आपण त्या काही वाचणार नाहीत. सरळ बुद्धिमत्तेच्या प्रश्नांना सुरुवात करू. तुमच्या समोर प्रश्न आहेत, तुम्ही स्क्रीन झूम करून सुद्धा प्रश्न सोडवू शकता. ओके, चला हम्म बघा आता आपण प्रश्न बघत आहोत. बुद्धिमत्तेमध्ये समोर आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे. अक्षरमालेमध्ये पाच पाच अक्षरांचे अक्षर दिलेले आहेत, गट दिलेत. ओके, हा इथला गट थोडा खाली आलाय. ठीक आहे, चला आपण प्रश्नापासून सुरुवात करू. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, वाकत दिलोही. ठीक आहे, या अक्षर समूहापासून अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास डावीकडून तिसरे अक्षर कोणते येईल? मग आता याच्यामध्ये दोन टप्पे आहेत. पहिला आहे अक्षर तयार करणं आणि नंतर आहे त्याच्यातली पोझिशन शोधणं. ठीक आहे, तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा आणि नंतर व्हिडिओ परत चालू करा. ठीक आहे, वेळ लागला तर मग बघा. बघा आता तुम्हाला पॉज करायचं असेल तर करा, नसेल तर मी उत्तर काढतो. लोहित दी लोकहितवादी. ओके, शब्द काय तयार होतोय? लोकहितवादी. ठीक आहे, हा शब्द तयार झाला लोकहितवादी. हम्म मग आता हा ह्याच्यामध्ये इतिहासामधला शब्द आहे लोकहितवादी. या अक्षर समूहापासून अर्थपूर्ण शब्द तयार केला. डावीकडून तिसरे अक्षर, डावीकडून तिसरे म्हणजे इकडून सुरुवात करा, डावीकडून तिसरे, मग झाला एक पहिला, दुसरा आणि तिसरा हित. काय शब्द आहे? ही. ही हे अक्षर डावीकडून तिसरे आहे. आले लक्षात? या प्रश्नाचं उत्तर ही हे तिसरं आहे. आता पुढचं बघू. सुहास हा श्लोक व वैदुलला सतत चिडवत असतो. या वाक्यात तीन अक्षरी शब्द, या वाक्यात बघा हे वाक्य दिलेलं आहे, या वाक्यात तीन अक्षरी शब्द हे दोन अक्षरी शब्दांपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? कितीने जास्त आहेत किंवा कमी आहेत? याच्यामध्ये सरळ सरळ त्यांनी असं नाही म्हटलं की जास्त आहेत, त्यांनी दोन्ही ऑप्शन ठेवले, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं त्यांनी गोंधळ किंवा कन्फ्युजन किंवा विचार करायला जास्त संधी वाढवली. आता तुम्हाला उत्तर काढायचं असेल पॉज करा, नसेल तर पुढे बघू. सुहास आणि श्लोक, ठीक आहे, मग आता सुहास किती आहे? तीन अक्षरी. आपल्याला तीन अक्षरी शब्द शोधायचे आधी. वैदुल तीन अक्षरी, सतत आणि असतो तीन अक्षरी. हा तीन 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 आणि तीन, तीन अक्षरी शब्द किती झाले? चार. मग आता श्लोक हा शब्द दोन अक्षरी शब्द बघा, हा नाही हा नाही हा नाही, म्हणजे दोन अक्षरी शब्द एवढा एकच आहे. हा तर चार अक्षरी, म्हणजे चार मधून एक वजा केला बरोबर आले तीन, तीन ने जास्त आहेत. ओके, म्हणजे सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार. ठीक आहे, चला पुढचं बघू. अठ्ठावीस, सी एच एल आर गटात न बसणाऱ्या पर्यायाचा पदाचा पर्याय निवडा. सी एच एल आर बघा बरं, सी कुठे आहे? इथं आहे. झूम करून पाहता येईल तुम्हाला व्हिडिओ. एच आणि एल आणि आर. आता काय तुम्ही उत्तर शोधू शकता, पॉज करून काढा, नसेल तर कंटिन्यू करा. सी ह्या पाच मध्ये सेंटरला आहे, एच ह्या पाच मध्ये सेंटरला आहे, आर ह्या पाच मध्ये सेंटरला आहे, पण एल मात्र दुसऱ्या पोझिशनला आहे. ठीक आहे, म्हणजेच हे प्रत्येक अक्षर दिलेल्या गटात एका ठराविक क्रमांकाला आहे आणि हे मात्र आहे, म्हणजेच न बसणारे अक्षर आहे एल. ओके, चला पुढचं काढू. दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत एन या अक्षराच्या डावीकडील डावीकडील दिलेल्या अक्षरमालेत, ठीक आहे, तुम्हाला अक्षरमाला दिली बघा बरं, याच्यामध्ये अक्षरमाला दिलेली आहे, याच्यामध्ये एन एन या अक्षराच्या डावीकडील अक्षर, एन इथं बघतो, याच्या डावीकडील अकरावे, मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एन धरला, एक मिनिट, एक एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, सी आला अकराव्या याच्यावर. ओके, ठीक आहे, सी आलाय. मग आता अकराव्या स्थानावर असलेल्या अक्षराच्या उजवीकडील अक्षर, उजवीकडील तिसरे, मग उजवीकडील तिसरे, पहिलं दुसरं आणि तिसरं. आपण इकडे आलो होतो डावीकडे, डावीकडे आलो, त्याच्यातलं अकरावं अक्षर शोधलं, नंतर उजवीकडे जाताना तिसरं अक्षर शोधलं, ते आहे एफ. काय आहे? एफ, म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, आलंय उत्तर. ओके, चला पुढचं बघू. तर आपण आता सातवा शब्द बघत आहोत. कृपा, नैराश्य, अक्षरुत्त, दिनदर्शिका, क्लुप्ती, आज्ञापालन आणि वनवास या शब्दांमध्ये एकूण जोडाक्षरे किती आलेली आहेत? खूप छान प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे. तुम्ही तो व्हिडिओ पॉज करा आता आणि उत्तर शोधा, नसेल तर मग पुढे जाऊ. बघा याच्यामध्ये जोडाक्षरं कोणकोणती आहेत ती आधी सांगतो. जोडाक्षरे थोडीशी उजळणी होईल. जोडाक्षरे कशाला म्हणतात? यामध्ये क्ष आणि ज्ञ ही जोड अक्षरे आहेत. बघा मी काय सांगतोय, आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर रफार असणारे जे शब्द आहेत ना, रफार असणारे, याच्यात बघा इथं आपण कर्ममध्ये रफार देतो, उदाहरण देतोय कर्म, ठीक आहे, वर्ग, याच्यामध्ये ग हा जो असतो ना हा रफारयुक्त, हे जोडाक्षरे आहेत आहेत. ठीक आहे. मग कोणते नाहीत ते सांगतो आता. हा जो कृपाचा क्रू आहे का, क्रू, कृपाचा क्रू, क्रू नाही, हा कृपाचा क्रू आहे ना, हा जोडाक्षर नाही. ठीक आहे, नाही. दृष्टीचा ध्रुव आहे ना, हा ध्रुव जे खालून खालून र लावलेला आहे हा नाही. मग वृत्ताचा वृ हा पण नाही, वृ हा शब्द जोडाक्षर नाही. थोडस आपण समजून घेतोय म्हणून बाजूला काढतोय. हा क्लुप्तीचा लु लुरू आहे ना, हा हा पण नाही. जे नाही ते मी इथं काढले तुम्हाला समजून सांगण्यासाठी, आणि जे आहे ते आता आपण पाहू. ओके, बघा आता तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या, मी क्लिअर करतो आणि परत घेऊ. ठीक आहे. बघा आता जे आहे ते आपण काढू. दृष्टीचा आहे, नैराश्यामध्ये क्ष आहे, वृत्तमधला तृ आहे, किती झाले तीन झाले, दिनदर्शिकेचा एक चार आहे, तृप्तीमधला पाच आहे, आज्ञापालन मधला सहा आहे आणि अक्षय वृत्तमधला सात आहे. कारण क्ष आणि ज्ञ हे आहेत, म्हणजे एकूण जोडाक्षरे आहेत सात. ओके. आणि जे नसलेले जोडाक्षर सांगतो मी आता, नसलेले बघा नसलेले, ठीक आहे, क्रू नाही, द्रु नाही, वृ नाही. ओके, कळले? जे नाही ते इथं तीन काढले, ते तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठी होते. आपल्या प्रश्नाचं उत्तर सातवं आहे. ओके, चला पुढे बघू. बत्तीस क ख ट च झ, ओके, या अक्षरमाला दिलेली. अक्षरमालेत झ च्या पुढे लगेच ट, झ च्या पुढे लगेच ट असं किती वेळा झालेलं आहे? आहे, पण झ च्या अगोदर ट नाही असं किती वेळा झालं? झ च्या पुढे आहे पण आधी नाही. ठीक आहे, बघा आता झ च्या इथं पुढे आहे का? नाही. मग आता आपण आधी झ बघू. झ इथं आहे, झ इथं आहे आणि झ इथे. ठीक आहे, झ च्या पुढे ट आहे पण मागे नाही, मग इथं पुढे नाही म्हणजे हा गेला. त्याच्यानंतर इथं पुढे आहे पण मागे नाही, काय म्हटले? मागे नाही, इथं तर आहे म्हणजे हा पण चालणार नाही. मग झ च्या पुढे आहे बघा बरं, झच्या लगेच पुढे ट आहे पण झच्या अगोदर नाही. असे किती वेळा झालेले आहे? किती वेळा झालेले आहे बघा, एकदाही झालेलं नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शून्य वेळा, पर्याय क्रमांक एक. कळले? पूर्णपणे गोंधळात टाकणारा प्रश्न होता, दिसायला सोपा मात्र अवघड आहे. कसा अवघड म्हणजे काय, तुम्हाला त्याचा विचार करावा लागणार होता. झच्या पुढे ट आहे हो आणि मागे पण नाही, पण नाही असं नाही, त्यांनी सगळ्याच पर्यायामध्ये ट मागे दिलेला होता, म्हणून हा प्रश्न थोडासा किचकट होता. पुढचा बघू आता. बघा यामध्ये आपण तेहतीसावा प्रश्न बघत आहोत. पाचशे बारा, सत्तावीस, तीनशे त्रेचाळीस, एकशे पंचवीस, सातशे एकोणतीस, आठ आणि एक या संख्या मालिकेत मूळ संख्यांच्या घनसंख्या आहेत, किती आहेत? ओके, मग आता आधी आपण मूळ संख्या लिहू. दोन, तीन, पाच, सात, पुढे अकरा, तेरा. ओके, आता यांचे आपण घन लिहून बघू, मूळ संख्यांचे घन. दोनचा घन आहे आठ, तीनचा घन आहे सत्तावीस, पाचचा घन आहे एकशे पंचवीस, सातचा घन तीनशे त्रेचाळीस आणि पुढचे घन ओके ते आपल्याला लागणार नाहीत असं वाटतंय. एक नाही, आठ आहे, मग त्याच्यानंतर सव्वाशे आहे, तीनशे त्रेचाळीस आहे, सत्तावीस, एक दोन तीन चार, किती झाले मूळ संख्यांचे घन किती आहेत? चार. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे चार. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत, वेगळे पद ओळखा. ठीक आहे, बघा बरं वेगळे पद आपल्याला एक संख्या मालिका दिलेली आहे, एकोणपन्नास, एक्क्याऐंशी, पंचवीस, सोळा, एक, एकशे एकवीस आणि दोनशे पंचवीस. ह्या सगळ्याच्या सगळ्या काय आहेत? तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. सगळ्याच्या सगळ्या संख्या वर्ग संख्या आहेत. मग आता सगळ्या वर्ग संख्या आहेत, ही विषम आहे, ही विषम आहे, ही विषम आहे. ओके ठीक आहे. हा म्हणजे सोळा ही विषम नाही, मग त्याच्यामुळे वेगळं पद कोणतं आहे? सोळा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. महाराष्ट्र या शब्दातील अक्षरापासून किती दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार होतील? किती तयार होतील बघा बरं, किती होतील? राष्ट्र एक शब्द तयार होईल. ओके, त्याच्यानंतर हार शब्द तयार होईल, त्याच्यानंतर राम शब्द तयार होईल. ठीक आहे, म्हणजे अजून काय होईल? अं, राम झालं, राष्ट्र नाही, आता ठीक आहे तीनच होतील. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक एक. ओके, शब्द तयार झाला राष्ट्र, हार आणि राम. पुढचं बघू.
खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य क्रमाने येणारी संख्या ओळखा. बघा बरं, आता प्रश्नचिन्ह इथं दिलेलं आहे. ठीक आहे, मग तुम्ही झूम करून सुद्धा व्हिडिओ बघू शकता. बारा पंधरा एकवीस, मग काय झाले इथं कितीचा फरक आहे तीनचा, म्हणजे बारा आणि पंधरा तीन, पंधरा ते एकवीस सहा, त्याच्यानंतर एकवीस ते आता इथं तीनचा होता मग सहाचा झाला, मग तीनचा घ्या, मग चोवीस येईल इथं चोवीस, मग परत सहाचा घेऊ, बरोबर तीस येतंय. हा म्हणजे इथं तीन इथं सहा आणि परत तीन, अशा क्रमाने जर धरलं तीन सहा तीन सहाच्या उड्या मारून संख्या घेतल्या तर बरोबर इथं पर्याय क्रमांक तीन चोवीस संख्या येते. ओके, <clears throat> पुढं प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद ओळखा. आता बघा ही संख्या मालिका मांडताना थोडी हे झाली आहे. इकडून बघा संख्या बावन्न त्रेपन्न, मग इथं येईल चोपन्न, काय येईल चोपन्न, मग पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न असं होतं. इथल्या दोन संख्या थोड्याशा हे झाल्या मांडताना. हम्म बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन अशा याच्यात ती क्रमाने येते. उत्तर किती येतंय सदोतीसचं उत्तर किती आहे बरोबर चोपन्न. ओके ठीक आहे, चला पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा, ठीक आहे वरती घेतो. पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे तो ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी कृती ओळखा. बघा आता क्रम कसा आहे, हा एक वरती दोन पानं आहेत, इकडं तीन पानं झाले, इकडं चार पानं झाले, मग इकडं पाच पानं व्हायला पाहिजेत. बघा बरं ह्याच्यामध्ये दोन दांड्या होत्या, इथं मधली दांडी गेली. ओके, मग आता क्रमाकडे लक्ष द्या. पाच पानांची आकृती ही एक आहे आणि ही एक आहे. ठीक आहे, मग आता काय उत्तर येणार आहे बघा, करा विचार. मग याच्यानंतर याच्यात दोन लाईन होत्या, इकडं सेंटरला लाईन होते, एक मध्ये होती ती गेली, मग इथं परत सेंटर लाईन होती तिकडे जाणार, म्हणजे आकृती येणार तीन नंबरची. कारण पहिल्या याच्यात इथं बघा अशा प्रकारे आकृती काढली, त्याच्यात एक सेंटर लाईन आहे आणि ही आहे. त्याच्यानंतर ह्या आकृतीमध्ये मात्र तसं नाही, याच्यात इकडं दोन लाईन आहेत, म्हणजे असा पहिल्या याच्यात असं दुसऱ्या याच्यात असं, मग पहिल्या याच्यात असं, ह्या क्रमाने जर विचार केला तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. ओके, पुढचा प्रश्न बघू. वर्गीकरण किंवा गटात न बसणारे घटक या एकोणचाळीस ते एक्केचाळीस गटात न बसणारे पद मेथी, पालक, वांगी आणि कोबी. ठीक आहे, सोपा आहे, तुम्ही उत्तर काढू शकता. काय कोणतं आहे त्याच्यामध्ये बघा, करा विचार कोणता आहे. बघा हे प्रश्न त्या मानाने खूप सोपे असतात इतरांच्या मानाने, फक्त यामध्ये तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी माहीत असायला हव्यात. वर्गीकरणामध्ये सामान्य ज्ञान, तुमचं परिसर अभ्यास, या सगळ्या घटकांचं तुम्हाला तिथं सार तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ही उत्तरं जमतील. बघा आता सोपा आहे, मेथी, पालक, कोबी या सर्व पालेभाज्या आहेत, तुम्ही उत्तर काढू शकता. तर वांग हे फळभाजी आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे वांगे, गटात न बसणारा शब्द. पुढे नागपंचमी, रक्षाबंधन, वटपौर्णिमा हे तीन सण दिलेले आहेत, चार, त्याच्यामध्ये वेगळं वे-, गटात न बसणारं पद ओळखा. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पुढे जाऊ. रक्षाबंधन, नागपंचमी आणि वटपौर्णिमा, गोपाळकाला हा सण, नागपंचमी हा सण श्रावण महिन्यात येतो मराठी, रक्षाबंधन हा श्रावण महिन्यात येतो, यालाच नारळी पौर्णिमाही म्हणतात. आणि गोपाळकाला याला हा सुद्धा श्रावण महिन्यात येतो. ठीक आहे, हे तीन सण श्रावणात येतात. तर वटपौर्णिमा ज्येष्ठ महिन्यात येते. कोणत्या महिन्यात येते? मराठी महिने ज्येष्ठ तुम्हाला माहित असायला हवा. त्यामुळे गटात न बसणारा शब्द आहे वट पौर्णिमा. ओके, आपलं हे हे उत्तर होतं, हे होतं. पुढचं बघू एक्केचाळीसावं, जलद, ढग, नभ आणि घन. जलद, ढग, नभ आणि घन. मग आता याच्यामध्ये बघा काय आहे, वेगळा शब्द कोणता आहे? तर वेगळा शब्द आहे जलद म्हणजे काय? जलद म्हणजे सुद्धा पाणी असलेला ढग, हा ढगाचाच समानार्थी शब्द आहे. घन म्हणजे सुद्धा याच्यामध्ये पाणी असलेला ढग. याला एक गाणं होतं बघा, घन ओथंबून आले, हा तसं. आणि हे तर ढग आहेच, म्हणजे हे तिन्ही समानार्थी शब्द आहेत. पण नभ म्हणजे आकाश, नभ म्हणजे काय? आकाश. मग इथं आकाशाचा संबंध नाही, ढगांचा संबंध होता, आकाशातलाच एक भाग होता, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे नभ. ओके, पुढचा बेचाळीसावा प्रश्न आपण बघू. प्रश्न चिन्हाच्या जागी येणाऱ्या योग्य उत्तराचा पर्याय निवडा. क्रमाने येणाऱ्या आकृत्या आहेत, तुम्ही क्रमाकडे लक्ष दिलं तर तुम्ही समजू शकता. बघा आता घटवित आहेत की प्रतिघटवित आहेत याचा शोध घ्या. घड्याळाच्या दिशेने आहेत की घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. ठीक आहे, तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पाहू. आता बघा इथं चौकोन आहे, इथं फुली आहे, मी आता ह्याच्याकडे लक्ष देतो. समजा इथं फुली आहे, ठीक आहे, मग ही गुणाकाराची चिन्ह वरती गेलं, मग त्याच्यानंतर हे चिन्ह वरती होतं, हे इकडे गेलं, मग आता हे चिन्ह इकडे येईल, खाली येणारं चिन्ह ओके कोणता आहे पर्याय बघा, पर्याय क्रमांक खाली येणारा इथं पण आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. मग आता आपल्याला ठीक आहे, एक तर आपल्याला सापडला, आता दुसरं बघू. हे जर सरकलं तर असं सरकतंय, हे सरकलं तर आ, ओके ठीक आहे, ह्याच्यासोबत त्रिकोण, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर येते बेचाळीस चार येते. ठीक आहे, आले लक्षात? चला पुढचं बघू.
त्रेचाळीस. बघा हा जो त्रेचाळीसावा प्रश्न आहे याच्यामध्ये याचं उत्तर छप्पन आहे, पण याच्यात काही तांत्रिक अडचण आहे. जर तुम्हाला उत्तर सापडलं तर तुम्ही मला कळवा, ठीक आहे, ओके. किंवा याच्यातलं लॉजिक सापडलं तर कळवा, ठीक आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघू. म्हणजे एकतर याच्यात प्रिंटिंग मिस्टेक आहे किंवा याच्यात लॉजिक लागत नाही काही. चौवेचाळीसावा प्रश्न आहे, समीकरणाचा आहे, आपण समीकरण सोडवणार आहोत. ओके, बघा सविता कवितापेक्षा सात वर्षांनी मोठी आहे. सविता कवितापेक्षा सात वर्षांनी मोठी आहे. दोघींच्या आजच्या वयाची बेरीज पस्तीस आहे. बघा आता असं आहे, दोघींच्या वयाची बेरीज दिलेली आहे पस्तीस आणि काय सांगितलंय, दोन जणी आहेत, कोणीतरी एक आहे ना तिला एक्स मानायचं आपण, म्हणजे एक्स मानायचं. आणि जी तिच्यापेक्षा सविता ही कवितापेक्षा सात वर्षांनी मोठी, म्हणजे लहान आहे तिला आपण एक्स मानू. बघा आता काय केलं आपण, कविता ही लहान आहे आपण तिला एक्स मानलं आणि काय सांगितलेलं आहे, कविता व सविता यांच्या दोघींच्या वयाची बेरीज पस्तीस आहे. सविता ही कवितापेक्षा सात वर्षांनी मोठी, म्हणजे आता ही कविता झाली तर सविता कशी येईल हो? सविता कशी मांडता येईल, या एक्स मध्ये सात वर्षांनी मोठी, बरोबर आले लक्षात. मग आता ह्या दोघींच्या वयाची बेरीज पस्तीस आहे म्हणजे कसं मांडणार आपण, एक्स अधिक हा हे झालं हिचं वय कविताचं आणि एक्स अधिक सात, एक्स अधिक सात हे झालं सविताचं वय. बघा मी काय केलंय परत समजून सांगतो. जिचं वय आपल्याला कमी सांगितलं होतं ती आपण मांडली एक्स कविता, आणि जिचं अधिक सांगितलं सात वर्षांनी त्या एक्स मध्ये सात मिळवला आणि दोघींचं वय झालं हे एक्स अधिक ह्या हिचं एक्स अधिक सात. आता दोघींच्या वयाची बेरीज दिली पस्तीस. बघा आता हे समीकरण मांडून झालं, हे सोडवायचंय. या दोन ह्या एक्स एक्स चा होईल दोन एक्स अधिक सात बरोबर पस्तीस. ठीक आहे, येतंय लक्षात. आपल्याला हा व्हिडिओ तयार करायचा आहे समीकरणाचा. आता इथं थोडक्यात समजून सांगतो. बघा आता हा जो सात आहे यातला इथं जे चलपद आहेत, जे स्वतंत्र आहेत, ज्याला एक्स नाहीये ते पद आधी फिरवायचे आणि विरुद्ध बाजूला न्यायचे. पस्तीस मधून सात वजा करा, हा दोन एक्स असाच ठेवा, याच्यामध्ये एक्सचं पद आहे म्हणून त्याला तसंच ठेवलं. जो इकडं साधारण जाणार होतो गेला. आता यांची वजाबाकी करताना पुढची स्टेप मांडू आपण. दोन एक्स तसाच ठेवू, ठीक आहे, दोन एक्स तसाच ठेवला आणि यांची वजाबाकी पस्तीस मधून सात गेले अठ्ठावीस आले. ठीक आहे, आता हे पद काय राहिलं, दोन एक्स, इथे एक्स आहे, दोन एक्स बरोबर अठ्ठावीस. मग आता याच्यातला एक्स तसाच ठेवू आणि हा जो दोन आहे हा इकडे एक्स ला गुणिले होता हा भागिले पाठवू. ठीक आहे, अठ्ठावीस भागिले दोन बरोबर बे एक बे बे चोक आठ. ठीक आहे, चौदा आलेला आहे. ह्याचं उत्तर आले चौदा. हे चौदा म्हणजे कोण आहे बघा, चौदा म्हणजे एक्स आहे, हा एक्स म्हणजे कविता आहे.
कविता आली चौदा, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर ही एक्स अधिक सात असेल तर चौदा अधिक सात म्हणजेच आपली कविता चौदा आहे, चौदा मध्ये सात मिळवले ही झाली एकवीस, सविता आली आपली एकवीस. ठीक आहे. मग आता जर ही एकवीस आली असेल तर त्यांनी सांगितलं आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, अं, सात वर्षाने इथं सात न मिळवता हे दोघं सात वर्षांनी मोठी, ठीक आहे. अं, त्याच्यानंतर वयाची बेरीज पाच वर्षाने सविताचे वय किती, पाच वर्षाने वय किती. मग आता हे जर एकवीस आता असेल तर पाच वर्षाने किती होईल, एकवीस अधिक पाच बरोबर किती होईल, सव्वीस. पाच वर्षानंतरचं वय विचारलं होतं. गणितामध्ये चार टप्पे होते, लक्षात घ्या. पहिलं होतं समी निश्चिती, एक चलपद निश्चित केलं, दुसरा टप्पा समीकरण सोडवणं, तिसरा टप्पा मूळ याचं वय काढणं आणि चौथा टप्पा ते वय वाढून घेणं. चार टप्प्यात उदाहरण होतं. एवढं उदाहरण हे याला भरपूर सराव लागतो. समीकरणाचा तुम्हाला भरपूर सराव करावा लागेल. ज्याला असं वाटत असेल की मला शिष्यवृत्तीमध्ये सगळी उदाहरणं आली पाहिजेत त्याला या समीकरणांचा उत्तम सराव करावा लागेल. आणि ज्याला असं वाटतं की माझे एक हात दोन चुकले आणि त्याला सोडायचंय, हा तो पर्याय नाहीये. सराव तुम्ही केला तर तुम्हाला अशी उदाहरणं सुटतील. ओके, पण याला अधिक सरावाची गरज आहे म्हणून सांगतोय आपण याच्यावरती भरपूर सराव घेणार आहोत. आपल्याला तो घटकही तयार करायचा आहे. ओके, आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस. आता पुढे जाऊ. बघा, एका दाम्पत्याला सहा अपत्य आहेत. ठीक आहे, दाम्पत्य म्हणजे किती, दोनच, बरोबर. दाम्पत्य म्हणजे दोघ जण. सहा अपत्य किती झाले, आठ. त्याच्यातले तीन मुलगे विवाहित, म्हणजे तीन मुलं विवाहित म्हणजे त्यांना किती पत्नी झाल्या, तीन पत्नी. आणि दोन मुली विवाहित आहेत, अं, दोन मुली विवाहित आहेत. आता हे किती झाल्या, सहा दोन आठ, आठ सहा दोन आठ, आठ आणि तीन अकरा. दोन मुली विवाहित आहेत. बघा आता काय दिलंय, विवाहित आहेत म्हणजे काय होईल, विवाहित असल्यामुळे त्या लग्न करून निघून जातील, वजाबाकी दोन, बरोबर. ज्यांचं लग्न झालं त्या घरात दुसऱ्या घरी जातील ना, मग त्या वजा करावं लागतील. म्हणजे याच्यातनं काय होईल, सहा दोन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरातून दोन गेले नऊ, किती येईल उत्तर बघा, किती येते उत्तर, नऊ. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. स्वराची आई माझ्या आईला आई म्हणते. ओके, तर स्वरा माझी कोण? बघा आता स्वरा आहे, स्वरा, ठीक आहे, तिची आई, स्वराची आई आहे ती, ह्याची जी आई आहे याची आहे, हिला आई म्हणते. ओके, म्हणजे काय होतंय नीट पहा. स्वरा आहे, लहान मुलगी आहे, तिची आई आहे, ती ह्याच्या आईला आई म्हणते, म्हणजे हा स्वराचा भाऊ आहे, सॉरी स्वराच्या आईचा भाऊ आहे, म्हणजे हा स्वराचा मामा आहे. कोण आहे? स्वराचा मामा आहे. आणि स्वरा याची कोण आहे? भाची आहे. कोण आहे? स्वरा याची भाची. ओके, आलंय लक्षात? काय केलं आपण? आधी स्वरा निश्चित केली, स्वरा आणि स्वराची आई, मग आता आईवरती घेतली, ती माझ्या आईला आई म्हणते, माझी आई म्हणजे मग मी स्वतः इथं होतो, तात्पुरता मी इथं मामा नाही लिहित, मी लिहिलं, स्वतःवर उदाहरण घेतलं, आणि ती माझ्या आईला आई म्हणते. मग जर ती आई माझी आई असेल तर याचा अर्थ स्वरा ही आई ही स्वराची आजी आहे आणि मी तिचा मामा आहे, या अर्थाने स्वरा ही माझी भाची आहे. कळले? <clears throat> चला पुढचा प्रश्न बघू. प्रश्न सोपा आहे, तुम्हाला सोडवायचा असेल तर तुम्ही आकृती वॉच करू शकता. ठीक आहे, चला बघा सत्तेचाळीस क्रमांकाचा प्रश्न आहे. पुढील आकृत्यांचं निरीक्षण करा. आरशातील प्रतिबिंबाच्या आकृती, आरसा उभा असतो, लक्षात घ्या. इकडची आकृती जाताना आपण यावर घटक तयार केलेला आहे. इथं बघा चौरस आहे, हा जो पी आहे ना पी, हा जाताना काय होणार, ही पी ची इकडची बाजू पाहायची, ही बाजू अशी होईल. अशी आकृती कुठे आहे? ठीक आहे, अशी आकृती कुठे आहे बघा. ठीक आहे, बघा आता पी चा हा जो भाग आहे इकडचा, हा इथे येईल क्यू, म्हणजे अशा प्रकारची आकृती ही नाही, ही नाही, ही नाही, फक्त हीच आकृती आहे. पर्याय क्रमांक दोन आले लक्षात. पुढचं बघू, अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. बघा याच्यामध्ये सर्कल दिले, तुम्हाला उत्तर काढता येईल. याच्यामध्ये इथं पूर्ण भरलेला नसल्यामुळे हा बाद होईल. त्याच्यानंतर ही आकृती इकडं जाईल, इकडं जाताना जर विचार केला तर हा येणार नाही. याच्यामध्ये इकडचा जर वर्तुळ हा जवळ येईल, या हिशोबाने जर केला तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, सोपा प्रश्न आहे, तुम्ही सुद्धा शोधू शकता, झूम करून पाहता येईल तुम्हाला. एकोणपन्नास, जर चिक्कूला आंबा म्हणलं, चिक्कूला काय म्हणले? आंबा. ओके, आंब्याला पेरू म्हटलं, आंब्याला काय म्हणले? पेरू. ठीक आहे, आंब्याला पेरू म्हणलं, पेरूला सीताफळ म्हणलं तर उन्हाळ्यात काय करतो? कोणत्या फळाचा रस आवडीने घेतो? आंब्याचा. आणि मग आंब्याला म्हणले पेरू. जर असा विचार असेल आंब्याला पेरू म्हटलेला आहे तर आपलं उत्तर आहे उन्हाळ्यातल्या फळाचा रस पेरू. ठीक आहे, बघा प्रणवला बॅडमिंटन खेळायला व सायकल चालवायला आवडते. प्रणवला बॅडमिंटन खेळायला व सायकल चालवायला आवडते. स्वीटीला तबला व चित्रपट पाहायला आवडतं. आता आपण इथं काढून बघू.
ओके, बघा बरं, प्रणव, प्रणवला काय आवडतं? बॅडमिंटन आणि सायकल. बॅडमिंटन आणि सायकल. ठीक आहे, आपण आधी मांडणी करू मग सोडू. आणि स्वीटीला तबला व चित्रपट. स्वीटीला तबला आणि चित्रपट. ओके, तबला वादन व चित्रपट आवडतो. श्लोकला सायकल चालवायला व बॅडमिंटन खेळायला आवडते व चित्रपट पाहायला आवडते. जोयाला चित्रपट पाहायला व तबला वादायला वादनाला आवडते. तर कोणता छंद जास्त मुलांना आवडतो? प्रश्न खूप सोपा आहे, याचं उत्तर तुम्ही काढायचं, मी उत्तर सांगणार नाही. ठीक आहे, आता आपण पन्नास प्रश्न घेतलेले आहेत, त्याची व्यवस्थित मांडणी करा आणि सोडवा. याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाका. घटक तुम्हाला आपण पंचवीस प्रश्न घेतले बुद्धिमत्तेचे, आवडले असतील तर त्याला लाईक करा. आता थांबतोय. Good day, bye.